आज मी हे पत्र मेहकर पोलीस स्टेशन अधिकारी श्री व्यंकटेश आलेवार यांना दिला. मजकूर असा आहे, अठरा फेब्रुवारी रोजी मेहकर येथे हाय अलर्ट अतिसुरक्षित वस्तीत शिवाजीनगरमध्ये नंदू रहाटे यांच्या घरी जवळपास तीस लाखाची चोरी म्हणजे दरोडा पडला. मेहकर पोलीस स्टेशननं ही चोरी फक्त तेरा लाख काही हजाराची दाखवली. घरमालकाने विचारलं, का हो इतकी किंमत कशी कमी दाखवली? पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं, जर ही किंमत आजची किंमत दाखवली तर आमच्या बदल्या होऊ शकतात, आमच्यावर ठपका पडू शकतो. मग ज्यावेळेला मला हे समजलं त्यावेळेला मी यांच्या घरी भेट दिली, विचारलं यांना, त्यांनी सर्व परिस्थिती सांगितली आणि म्हणून मी हे पत्र तयार केलं की या मालाची मूळ किंमत एफ आय आरमध्ये नवीन नोंदवावी आणि या चोरीचा तपास पंधरा मार्चपर्यंत नाही लावला पोलीस स्टेशनने तर सोळा मार्चला मी पोलीस स्टेशन मेहकरमध्ये बैठा सत्याग्रह करणार आहे. पोलिसाची जबाबदारी आहे चोरी पकडून आणणे, म्हणून जर चोरी पकडल्या नाही गेली तर यांच्या विरोधात बसण्याकरता यांच्या विरोधात मी पोलीस स्टेशन मेहकरमध्ये बसणार आहे.